नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस ऑगस्ट रोजी येणारी श्रावणी सोमवार आणि पौर्णिमा यांची विशेष जी प्राप विशेष कृपा आहे किंवा या दिवशी आपण भगवान विष्णू आणि भोलेनाथांची विशेष जी सेवा करून त्यांची जी कृपा आहे ती प्राप्त करू शकतो, तो योग या दिवशी बनत आहे. तर त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर श्रावणातील हा अद्भुत योग आहे की ज्या दिवशी सोमवार आणि पौर्णिमा आलेले आहेत. श्रावणी सोमवार हा तिसरा असून नारळी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी आपण ज विशेष विष्णू भगवान आणि माता लक्ष्मीची सेवा करतो. तर यावर्षी सोमवार आणि जे पौर्णिमा एकत्र आले आहे त्यामुळे आपल्याला हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे की आपण भगवान विष्णू आणि भोलेनाथांची दोघांची मिळून एकाच दिवशी उपासना करून कृपा प्राप्त करू शकतो. तर या दिवशी आपण कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि आपण कोणत्या गोष्टी या दिवशी आणू शकतो की ज्यामुळे आपल्या घरावरती आपले असणारे संकटे दूर होतील, सुख शांती समृद्धी आपल्या घरामध्ये येईल, भरभराट होईल. तर नक्कीच आपण हे पाहूयात. तर एकोणीस ऑगस्ट रोजी तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि नारळी पौर्णिमा आहे. तर या दिवशी आपण तिसरा श्रावणी सोमवार असल्यामुळे भोलेनाथांना शिवमूठ मूग अर्पण करणार आहोत आणि पौर्णिमा असल्यामुळे विष्णू भगवानांची विशेष सेवा म्हणजे सत्यनारायण देखील करू शकतो. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंच्या वेगवेगळ्या सेवा करू शकतो. माता लक्ष्मीचा पौर्णिमा असल्यामुळे आपण कुंकुमार्चन या दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे सकाळी लवकर उठून आपण पू विधिवत पूजा करायची आहे, श्रावणी सोमवारचे व्रत करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण सत्यनारायण देखील या दिवशी करायचं करू शकतो. त्यानंतर माता लक्ष्मीचे आपण जे श्रीसूक्त आहे ते म्हणू शकतो, विष्णू सहस्रनामाचा जप करू शकतो, विश पुरुष सूक्त आपण करू शकतो. आणि या दिवशी असे योग आहेत की दोघा आपण देवांची सेवा करू शकतो. त्यामुळे या आपल्या ज्या सेवा आहेत त्या बिलकुल चुकवायच्या नाही आहेत आणि ह्या सेवा अवश्य करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण या दिवशी कुंकुमार्चन केल्याने आपल्यावर लक्ष्मी ची कृपा राहते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते कायम. आणि विष्णू भगवानांची पण आपण विष्णू सहस्रनामाचा जप करू शकतो किंवा पुरुष सूक्ताचं पठण केल्याने आपल्याला विष्णू भगवानांची पण कृपा प्राप्त होते आणि माता लक्ष्मीची देखील कृपा प्राप्त होते. त्याचप्रमाणे हा तिसरा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपण शिवाची देखील विशेष उपासना करू शकतो. जर कोणी शिवलीलामृत ग्रंथाचे पठण करत असेल तर ते अवश्य करायचे आहे. त्याचप्रमाणे जर ते शक्य नसेल तर शिवलीलामृत ग्रंथाचा अकरावा अध्याय आपण अवश्य या दिवशी पठण करू शकतो किंवा यूट्यूबला लावून देऊ शकतो.
त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय या मंत्राच्या आपण माळ एकशे आठ वेळा जप करू शकतो किंवा अशा पाच माळी अकरा माळी जप करू शकतो. भगवान विष्णूचे सहस्रनामाचा जप आपण करू शकतो किंवा मग आपल्याला जर शक्य असेल तर आपण माता लक्ष्मीची विशेष सेवा म्हणजे कुंकुमार्चन करू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी पौर्णिमेला काही घरांमध्ये सत्यनारायण करण्याचे देखील प्रथा असते आणि जरी नसेल तरी श्रावणात आपण अवश्य सत्यनारायण करतो. तर पौर्णिमा हा दिवे दिवस अतिशय शुभ मानला जातो विष्णू भगवानांच्या सेवेसाठी, तर या दिवशी आपण सत्यनारायण देखील करू शकतो. त्याचप्रमाणे या आपल्या सेवा झाल्यानंतर आपण काही विशेष गोष्टी आपण जरी घरी आणल्या या दिवशी तर आपल्या घरामध्ये सुखशांती समृद्धी भरभराट येते. तर यातील आपण पौर्णिमेला कोणत्या वस्तू अशा आणू शकतो, तर आपण मी आज पाच वस्तू सांगणार आहे, त्यातली कोणतीही शक्य असेल तर आपण एक वस्तू आणू शकतो. तर पहिली वस्तू आहे की श्रीयंत्र. जर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र नसेल तर या दिवशी आपण श्रीयंत्र आणू शकतो. लक्ष्मी स्थिर करण्यासाठी आणि लक्ष्मीची कृपा राहण्यासाठी आपण श्रीयंत्र घरात स्थापन करू शकतो. त्यामुळे आपण दर पौर्णिमेला याच्यावरती कुंकुमार्चन करून लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त करू शकतो. तर दुसरी वस्तू आहे कासव. जर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करायचे असेल तर आपण तांब्याचे किंवा आपल्याला जे शक्य असेल चांदीचे असे आपण कासव आणू शकतो. प्राचीन काळी समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने कासवाचे रूप धारण केले होते, म्हणून या दिवशी जर आपण घरात कासव आणले तर ते शुभ मानले जाते आणि हे घराच्या उत्तर दिशेला आपण स्थाप स्थापन करायचे. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि आर्थिक चणचण जी असते ती दूर होते. तिसरी वस्तू आहे मासा. जर आपल्याला दीर्घकाळासाठी आर्थिक संकट संकटाचा आपण सामना करत असू तर याच्यातून सुटका करण्यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी आपण फिश टँक म्हणतो की ते खूप शुभ मानले जातात, तर ते फिश टँकच्या रूपाने आपण हे मासे घरी आणू शकतो. घरामध्ये लक्ष्मीची मूर्ती देख देखील आपण या दिवशी आणू शकतो. तर या विष्णूचा मत्स्य अवतार आहे, तर मासे देखील आपण घरात आणू शकतो आणि ते उत्तर दिशेला आपण ठेवायचं आहे. तर चौथी गोष्ट आहे, आपण ज्या लक्ष्मी मातेच्या पिवळ्या कवड्या असतात त्या देखील आपल्याला काही जर आपण जास्त खर्चिक उपाय करू शकणार नसू तर ह्या पिवळ्या कवड्या आपण पाच किंवा अकरा आणून आपल्या देवघरात स्थापन करायच्या आहेत. त्याने देखील लक्ष्मी माता स्थिर होते आणि आपल्या ज्या इच्छा असतात त्या पूर्ण होतात, आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. त्यानंतर आपण पाचवी गोष्ट आणू शकतो की हत्तींची प प्रतिकृती म्हणजेच त्याला आपण गजांत लक्ष्मी किंवा गजलक्ष्मी म्हणतो. तर हिंदू धर्मात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण हत्तींची पूजा करतो आणि हत्ती हे संपत्तीचे प्रतीक मानले जाते. हत्तीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे विशेष प्रसन्न होतात. जर आपण हत्ती किंवा गजांत लक्ष्मी घरात आणले, आपल्याला यथाशक्ती आपल्याला जेवढे आकारात हवे असतील, अगदी छोटे अगदी अंगठ्याच्या आकाराचे जरी आपण गजांत लक्ष्मी आणले तरी चालू शकतात. आणि हे आपल्याला शक्य असेल ते ता पितळेचे आणायचे आहेत किंवा चांदीचे असे असेल तरी चालू शकतात.
आणि हत्ती जर आपण घरात आणले तर घ-, त्यांच्या कृपेने घरात सुख समृद्धी नांदते आणि जे आपली आर्थिक चणचण असते त्या त्रासातून आपल्याला मुक्ती मिळते आणि घरात सकारात्मकता देखील येते. तर यामुळे आपण पौर्णिमेला या विशेष गोष्टीपैकी कोणतीही एक गोष्ट आणू शकतो आणि आपल्यावरती मग त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा प्राप्त होते. आपल्याला काहीच जरी शक्य नसेल तर आपण कुंकू देखील या दिवशी आपण विशेष आणू शकतो. त्याने देखील आपल्या म्हणजे घरावरती कृपा राहते, आपल्या पतीचे आरोग्य आयुष्यमान चांगले राहते, दीर्घायुष्यी होतात. तर या श्रावणी सोमवारी म्हणजे एकोणीस ऑगस्ट रोजी श्रावणी सोमवार आणि पौर्णिमा एकत्र आल्यामुळे आपण ह्या सेवा विष्णू भगवानांच्या भोलेनाथांच्या अवश्य करायच्या आहेत. जर शक्य असेल तर आपण हे उपाय देखील करायचे आहे. काही आप-, मी ज्या वस्तू सांगितल्या त्यातील एखादी जरी वस्तू आणली तरी तुम्ही त्याचे चमत्कार पाहू शकता. आणि मनोभावे आपण या सेवा करायच्या आहेत आणि दोन्ही देवतांना सांगायचं आहे की आज मी तुमची जी पूजा केली आहे ती स्वीकार करून घ्या, मान्य करा आणि माझ्या ज्या चुक्या असतील त्याही तुम्ही वि-, म्हणजे मान्य करून घ्या आणि सर्व माझ्या गोष्टीमध्ये सुख शांती समृद्धी समाधान येऊ द्या, भरभराट येऊ द्या, आमच्या कुटुंबाचं आरोग्य चांगलं ठेवा. अशा प्रकारे हे येणारे जे सोमवार आणि पौर्णिमेचा योग आहे या दिवशी अवश्य हे उपाय करून पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.